नमस्कार, मी निलेश दिलीप जगताप. मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्रातल्या काय आमदार महोदयांनी केली. तुम्ही दिलेलं दहा टक्के वेगळं आरक्षण नाकारून ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण द्या, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा, या मागणीवरती जरांगे पाटील आजही ठाम आहे. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण माझा मराठा बांधव अंतरवली सराटीमध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत असताना आमच्या माय माऊलींवरती लाठीचार्ज करण्याचा आदेश नेमका कुणी दिला याची सुद्धा एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण सिंचन घोटाळ्याचा आरोप ज्या अजितदादांवरती भाजपवाल्यांनी केला आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसत असताना सिंचन घोटाळा कुठल्या खड्ड्यात गाडला गेला, तुमच्या अजितदादा पवारांची सुद्धा एकदा एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण समृद्धी महामार्गाच्या कामात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप अनेकांनी केलाय. समृद्धी महामार्गाच्या कामात खरंच काही घोटाळा झालाय का याची सुद्धा एखाद्या दिवशी एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण पन्नास खोके एकदम ओके म्हणत तुमच्या सोबतच्या चाळीस आमदारांवरती विरोधकांनी शिंतोडे उडवले, तुमच्यावरती आरोप केले, तुमच्या सोबत त्या त्या चाळीस आमदारांची सुद्धा एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण ज्या किरीट सोमय्या यांनी कोल्हापूरच्या मातीत जाऊन हसन मुश्रीफांवरती आरोप केले, त्यांची लखतर कोल्हापूरच्या वेशीवरती टांगली, त्या हसन मुश्रीफांच्या वरील आरोपांचं पुढे नेमकं काय झालं, त्या हसन मुश्रीफांची सुद्धा एखाद्या दिवशी एसआयटी चौकशी अवश्य करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण माझा मराठा आरक्षणाचा विषय निघाला की प्रत्येक वेळेस कोर्टात जाणाऱ्या त्या गुणवर्त सदावर्तेचा बोलवता धनी नेमका कोण आहे याची एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण त्याच वेळेस छगन भुजबळ जेलवारी करून परत आले, ज्या महाराष्ट्र सदनाच्या घोटाळ्याच्या घोटाळ्यात छगन भुजबळांचं नाव आलं, त्या महाराष्ट्र सदन घोटाळ्याचं पुढे काय झालं, तुमच्या त्या छगन भुजबळांची एकदा एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण अगोदर पाणी प्या, अगोदर पाणी प्या, मी तुकाराम महाराजांचा आदेश घेऊन आलोय म्हणणारा तो बारसकर एका रात्रीत पलटी मारतो. हा बारसकर नेमका कुणाला भेटला, हा बारसकर कुणाचा आहे आणि हा बारसकराला कोण फोनवरती बोललं याची सुद्धा एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण त्याच वेळेस माझ्या राज्यात एका रात्रीत दुसऱ्याचे पक्ष कसे फोडले जातात, पक्ष कसे फोडतात, पक्ष फोडण्याचं टेक नेमकं टेक्निक काय आहे ना याची सुद्धा एखाद्या दिवशी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण माझ्या राज्यातला शेतकरी रोज आत्महत्या करतोय, शेताच्या बांधावरती फास घेतोय, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची सुद्धा एखाद्या दिवशी एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण या राज्यात आमच्या हाताला काम नाही, कामाला दाम नाही. राज्यात बेरोजगारी तरुणांचं प्रमाण वाढत जायला लागलंय. साहेब, बेरोजगारी का वाढतीये याची सुद्धा एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब, मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण जे पुन्हा आमच्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी वसवलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी वसवलं, जे पुणे विद्येचं माहेरघर आहे, त्याच पुण्यात करोड रुपयांचे अंमली पदार्थ सापडतात. साहेब, या सगळ्या प्रकारची या सगळ्या प्रकाराची कधीतरी एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब, मनोज जरांगे पाटलांची एसआयटी चौकशी अवश्य करा, पण भरसभेत दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला आईवरून बोलणाऱ्या त्या निलेश राणेंची, उठता बसता शिवराय भाषा वापरणाऱ्या राणे परिवारांची एसआयटी चौकशी करा. मुख्यमंत्री साहेब, आरक्षण देईल म्हणून तुम्ही शपथ घेतली, आज आरक्षण टिकलं नाही ना तर मी राजकारण सोडून देईल म्हणून एखादी शपथ आता तुम्ही सुद्धा घ्या. शेवट एकच सांगेन, या देशाच्या इतिहासात नोंद होईल, या देशाचा इतिहास लिहिला जाईल. या देशाचा इतिहास लिहिताना या देशाच्या इतिहासात नोंद होईल, जेव्हा जेव्हा इथले प्रस्थापित बापदाद्यांच्या गड्या टिकवण्यासाठी पाठीचा कणा वाकवत होते, तेव्हा तेव्हा सामान्य मराठ्यांच्या झोपडीच्या आड्यासाठी एकमेव जरांगे पाटील उभे राहिले. अहो आजही तिकडे जरांगे पाटील उपोषणाला बसले ना तर कितीतरी महाराष्ट्रातल्या कितीतरी घरात कितीतरी लेकरांच्या आयांच्या पोटात अन्नाचा घास जात नाही. ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. ज्यावेळेस अफजल खान नावाचा बत्तीस दाताचा भोकड या स्वराज्यावरती चालून आला, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अफजल खानानं दगाफटका केला. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. देशात लोकशाही आहे. आमच्या बोटाला शाई लागते ना तेव्हा देशात लोकशाही जिवंत राहते. या लोकशाहीमध्ये आमचं मतदान ही आमची वागणूक आहे. आमच्याशी दगाफटका केला, आम्हाला फसवलं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान रूपी वाघनखांच्या जोरावरती कुणाचा अफजल खान करायचा आणि कुणाचा कोथा बाहेर काढायचा हे मराठ्यांना चांगलं ठाऊक आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा आज सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या सोबत ठामपणे उभा आहे. कुणी उठाव आणि आमच्या जरांगे पाटलांवरती टीका करावी, एखाद्या दीड दोन अडीच फुटाच्यानं आमच्या जरांगे पाटलांवरती बोलावं, दोन चार हाडे दिली की आमच्यातले काही गद्दार भुकतील, यांना भुकू द्या, पण आपल्या सगळ्यांना जरांगे पाटलांसोबत ठामपणे उभं राहायचंय. मराठा एक होत नाही असं म्हणणाऱ्यांच्या नाकावरती टिचोळ महाराष्ट्रातला तमाम मराठा एक होतो हे महाराष्ट्रानं दाखवून दिलंय. आणि हा तमाम मराठा मनोज जरांगे पाटलांसोबत उभा होता, उभा आहे आणि उभाच राहील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.